गायन क्षेत्रात कार्यरत आई आणि मावशीच्या सानिध्यात वाढताना सूर गवसलेल्या स्वानंद सचिन पारखी याची गायनाची वाटचाल सुरू झाली. आई सारिका पारखी या सुगम विशारद आहेत. डे केअरमध्ये शिक्षिका असलेली आई आणि शास्त्रीय संगीताचे क्लासेस घेणारी भैरवी चित्राव या मावशीच्या सानिध्यात स्वानंदचा रियाज सुरू झाला. स्वानंदचे वडील सिन्नरच्या एका खाजगी कंपनीत कार्यरत आहेत, तर स्वानंद हा बिटको कॉलेजात MBA फायनान्सचं शिक्षण घेतोय. लहानपणापासूनच त्याला गायनाची आवड आहे. शाळेत असताना त्याने अनेक गीत गायन स्पर्धात भाग घेतला. त्यातून त्याच्या आवाजाला दिशा मिळत गेली. जीवनात संगीत, गायनाचा अभ्यास आणि प्रत्यक्ष अनुभव खूप आनंद देऊन जात असल्याचं स्वानंद सांगतो. सुगम विशारद असलेल्या स्वानंदने आपल्या या छंदातच मनस्वी आनंद शोधलाय. संगीत ही अशी एक कला आहे जी मनशांती देते. यातनं आरोग्यही चांगलं राहतं आणि मन प्रसन्न राहून एकाग्रता वाढते. म्हणून सूर नाही लागला तरी प्रत्येकाने थोडं तरी गावं असं तो सांगतो. सूर महाराष्ट्राचा विजेता आणि व्हॉइस ऑफ नाशिकच्या अंतिम फेरीपर्यंत भरारी घेतलेल्या स्वानंदला त्याच्या दमदार वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.